पुढची बातमी बघूयात. उपराष्ट्रपती jagdeep dhankhar नेमके कुठे आहेत असा सवाल खरं तर sanjay raut यांनी विचारला होता आणि याच्यानंतर आता आणखी एक वेगळा सवाल त्यांनी विचारलेला आहे. हा सवाल म्हणजे थेट तत्कालीन निवडणूक आयुक्त यांच्याविषयी भाष्य केलेलं आहे sanjay raut यांनी आणि हे तत्कालीन आयुक्त नेमके कुठे आहेत असा सवाल त्यांनी विचारला. याच तत्कालीन आयुक्त rajiv kumar यांनी गद्दारांना चिन्ह दिलेलं होतं आणि ते नेमके कुठे आहेत असा सवाल sanjay raut यांनी उपस्थित केला आहे.
rahul gandhi यांनी निवडणूक आयोगावर हल्ले सुरू केल्यापासून खरं म्हणजे त्याचं उत्तर राजीव कुमारने द्यायला पाहिजे होतं. तेव्हा rajiv kumar हे निवडणूक आयुक्त होते, ज्यांनी shiv sena हे नाव आणि चिन्ह धनुष्यबाण हे शिंदे गटाला दिलं, गद्दारांना दिलं, घटनेविरुद्ध जाऊन, आणि त्यात किती कोटीचा व्यवहार झाला हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. 2024 साली जे निवडणूक आयुक्त होते आणि ज्यांच्या सहकार्यानं नरेंद्र मोदी आणि त्यांचे लोक निवडणुका जिंकू शकले, ते निवडणूक आयुक्त rajiv kumar कुठे आहेत हा माझा प्रश्न आहे. jagdeep dhankhar बेपत्ता झाले तसे तत्कालीन निवडणूक आयुक्त rajiv kumar कुठे आहेत हा माझा प्रश्न आहे. ते कुठे गेले?